नमस्कार, आपण पाहता रत्नापूर न्यूज. रत्नापूर न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. श्री सोमेश्वर भगवंताचा गाभारा गंगेच्या पाण्याने बुजवून सोनपेठकरांनी पावसासाठी घातले साकडे. परभणी जिल्ह्यातील सोनपेठ येथील शेतकऱ्यांनी मे महिन्यातील कीर्तिका नक्षत्रात पडलेल्या व जूनच्या सुरुवातीला पडलेल्या पावसावर पेरणी केली. पण गेल्या 1.5-2 महिन्यापासून पावसाने उघडीप दिल्याने हातचे आलेले पीक वाया जाण्याची शक्यता असल्याने व काही शेतकऱ्यांनी दुबार पेरणी केली असली तरी संपूर्ण जून महिना, जुलैचा अर्धा महिना संपत आला तरी पाऊस पडत नसल्याने आज सोनपेठचे आराध्य दैवत असलेल्या श्री सोमेश्वर भगवंताच्या गाभाऱ्यात सोनपेठ शहरातील श्री सोमेश्वर नगर, गणेशनगर, संभाजीनगर, निळगुळ कोटा परिसरातील अनवाणी पायाने शेकडो महिला व पुरुषांनी वाजत गाजत गोदावरी गंगेचे पाणी आणून श्री सोमेश्वरांचा देव गाभाऱ्यात गंगेच्या पाण्याने बुजवून पावसासाठी साकडे घातले. येत्या 8 दिवसात पाऊस पडला तर गाभाऱ्यात कोंडलेले पाणी सोडून अन्नदान करण्यात येणार असल्याचे गावकऱ्यांनी सांगितले. Ratnapur news, Sonpeth.